भुसावळ शहरात भाजपाचे माजी नगरसेवक संतोष बारसे व त्यांचे मित्र सुनील राखुंडे यांची एकोणतीस मे रोजी भर दिवसा रस्त्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या हत्याकांडाचा भाजपा तीव्र निषेध करीत आहे. तसेच या प्रकरणातील आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी. तसेच याच अनुषंगाने भाजपाचे आमदार संजय सावकारे यांचे बंधू प्रमोद सावकारे यांना मोबाईलवर काही माथेफिरूने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो, असे भाजपा शहराध्यक्ष युवराज लोणारे यांनी म्हटले आहे. तसेच आमदार सावकारे व त्यांच्या कुटुंबियांना वाय प्लस दर्जाची सुरक्षा देण्यात यावी, अशी मागणी प्रांताधिकारी व डी वाय एस पी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. Sangharsh Mazha News मी सुनील आराक, भुसावळ.
आमचे भाजपाचे नगरसेवक संतोषजी बारसे आणि सामाजिक कार्यकर्ता सुनीलजी राखुंडे यांची दिवसा ढवळ्या बंदुकीच्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. त्यातील आरोपी निष्पन्न झालेले आहेत, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. आणि याच अनुषंगाने भुसावळ तालुक्याचे आमदार संजयभाऊ सावकारे आणि त्यांचे मोठे बंधू यांना एका माथेफिरूने जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे. आम्ही या दोघी घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि या घटनेतील जेही आरोपी असतील यांचे नावे निष्पन्न करून यातील जेही आरोपी असतील यांना कडक जास्तीत जास्त कायद्याच्या दृष्टिकोनातून कशी सजा होईल या दृष्टिकोनात आपण पावलं टाकावी अशी विनंती आहे. या भुसावळ शहरामध्ये संपूर्ण शहर भयभीत झालेलं आहे. भयभीत झाल्यामुळे लोकांना दिलासा देण्यासाठी पोलीस प्रशासनानं एकदम कडक पावलं उचलावीत अशी आमची विनंती.
राहुल, परिवाराला जर धमक्या मिळत असतील तर मग कायदा आणि सुव्यवस्थेचा हा प्रश्न अतिशय गंभीर होऊ शकतो. आपण एक जबाबदारी अधिकारी या प्रांताचे आहात, आपणास विनंती आहे की तात्काळ याची दखल घेऊन ज्या काही घटना घडली आणि जे धमकीचे फोन आलेले आहेत ते ट्रेस करून तात्काळ संबंधिताला अटक करावी आणि आमदार साहेब त्यांच्या कुटुंबियाला तात्काळ आपण संरक्षण द्यावं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आपणास विनंती आहे.
भुसावळमध्ये काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक श्री संतोष बारसे आणि सामाजिक कार्यकर्ता सुनील राखुंडे यांची दिवसाढवळ्या भर रस्त्यामध्ये गोळ्या झाडून अमानुषपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि या हत्याकांडाचे आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे निषेध व्यक्त करतो. तसेच यातील जे काही आरोपी असतील या आरोपींवर शासनातर्फे कडक कारवाई करण्यात यावी. तसेच याच अनुषंगाने भारतीय भारतीय जनता पक्षाचे आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय आमदार साहेब संजय भाऊ सावकारे यांचे बंधू प्रमोद भाऊ सावकारे यांना मोबाईलवर काही माथे फिरून त्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांना मारण्याची ठार मारण्याची धमकी दिलेली आहे. या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करतो. तसेच पोलीस प्रशासनास विनंती आहे की आमदार महोदयांसारख्या कुटुंबियांना जर धमक्या देण्याचा प्रकार या शहरात चालू असेल आणि असे हत्याकांड जर होत असेल तर यामुळे निश्चितच नागरिक हवालदिल झालेले आहेत, दहशतीखाली आलेले आहेत. त्यांना कुठेतरी दिलासा देण्यासाठी पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करण्यात यावी. तसेच आमदार आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबियांना वाय प्लस दर्जाची सुरक्षा पुरवावी अशी आजच्या दिवशी आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे.
मध्ये महायुतीचे नगरसेवक संतोषजी बारसे आणि त्यांचे मित्र सुनील राखुंडे यांची जी निर्घृण हत्या झाली, ही हत्या एक मोठं कटकारस्थान होतं आणि या कटकारस्थानामध्ये त्या दोघांचा जीव जाऊन या भुसावळ शहरात आणि परिसरात मोठं एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आणि अशामध्ये ज्या कुटुंबावर हा घात घडला त्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी जे लोक जात आहेत त्या लोकांना सुद्धा धमक्या येत आहे. आमदार महोदय संजयजी सावकारे आणि त्यांचे बंधू प्रमोदजी सावकारे यांना फोनवर एका माथे फिरवण्याची काही धमकी दिली आणि त्यांच्या कुटुंबियांना मार मारण्याची जी धमकी आहे ही कायदा आणि सुव्यवस्थेला बाधक नाही. आणि अशा पद्धतीचं जर वातावरण झालं तर या शहरामध्ये यापुढे अशा अनेक घटना घडू शकतात. त्यासाठी आज या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं आहे की हा ही जी घटना आहे ही निषेधार्थ आहे आणि या घटनेचं तात्काळ ज्या माथेफिरूंना धमकी दिली आहे, आमदार महोदयांसारख्या कुटुंबियांवर जर अशा पद्धतीने कोणी धमक्या देत असेल तर सामान्य नागरिकांचं जगणं हे फार कठीण या ठिकाणी होईल. आणि या भुसावळ शहराचं जे एक चांगलं नावलौकिक आहे, सर्व जातीय धर्मियांचे लोक या ठिकाणी सुखात आनंदात नांदतात, त्या लोकांना एक भीतीचं वातावरण निर्माण होऊन या शहराचं, या परिसराचं आणि या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात आमचं नाव खराब होईल. परंतु या नावाला काळीमा फासण्याचं जे काम या लोकांनी केलंय ते आम्ही पुसून काढण्यासाठी आज या ठिकाणी सर्व पक्षीय लोक मोठ्या संख्येने उपस्थित झालोय. म्हणून सर्व अधिकारी वर्गांनी याकडे तात्काळ लक्ष द्यावं ही विनंती.
आपले संतोष भाऊ बारसे यांचा जो निर्घृण हत्या इथे करण्यात आलेली आहे आणि मी तरी आतापर्यंत चौदा वर्षापासून राजकारणामध्ये एक जरी पदाधिकारी नसली तरी एक कार्यकर्ता म्हणून कार्यरत होती. आजपर्यंत मी बघितलं आणि विशेष म्हणजे माझ्या घराच्या शेजारी संतोष भाऊ राहतात. आम्ही महिला त्यांच्या मुळे खूप सुरक्षित होतो भुसावळमध्ये असं म्हटलं तरी चालेल, कारण आता प्रत्येक कॉलेज, शाळा कॉलेजमध्ये जर बघितलं तर गुंडागिर्दी, मारहाण हे तर कंटिन्यू सुरूच राहणार आहे. तर अशा सर्व दादागिरीला कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे आणि शासनाने कठोर निर्णय यासाठी घेतला गेला पाहिजे, जेणेकरून सर्व महिला भगिनी पण सुरक्षित राहतील आणि हा जातीवाद पण मिटला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आमचे जे माननीय आमदार साहेब आहेत त्यांच्यासारख्या व्यक्तीला जर कधी धमकी देण्यात येते तर आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी काय करावं आणि आमच्या पाठीशी असं कोण उभं राहणार आहे, तिच्यासाठी आम्ही शासनाकडे निवेदन करतोय आणि सर्व महिलाकडून आम्ही आज निषेध करणार आहोत की या सर्व जे आहेत लोक त्यांना जास्तीत जास्त लवकर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना म्हणजे शिक्षा देण्यात यावी.
काही दिवसाआधी भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक संतोष भाऊ बारसे तसेच आपले सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ राखुंडे यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या सर्व निर्घृण हत्येचा आम्ही भारतीय जनता पार्टी भुसावळ तालुक्यातर्फे आम्ही तीव्र निषेध करतो व जाहीर निषेध करतो. याच प्रकरणामध्ये या बारसे कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी आमच्या तालुक्याचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे व त्यांचे बंधू प्रमोद भाऊ सावकारे हे सांत्वन करण्यासाठी तिथं गेले असता त्यांना फोनवरून एका माथे फिरून एका समाजकंटकाने धमकी त्यांना दिली की आम्ही तुम्हाला जीवे ठार मारून टाकू. जर एखाद्या परिवाराला सांत्वन करण्यासाठी जाणं हा जर गुन्हा असेल तर आता आपल्या या समाजामध्ये या सर्व शहरामध्ये जगायचं कसं हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. तरी मी पोलीस प्रशासनाला व महाराष्ट्र शासनाला मी विनंती करतो की आपण या तालुक्याचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे यांनी या तालुक्याचा केलेला विकास पाहता त्यांचा विकास हा विरोधकांना किंवा जे समाजकंटक आहेत यांना पटलेला नाही, त्यामुळे त्यांची लोकप्रियता बघता त्यांना आपण त्यांच्या संरक्षणासाठी वाय प्लसची सुरक्षा प्रदान करण्यात यावी व त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा प्रदान करण्यात यावी अशी मी शासनास विनंती करतो.